सर्व पत्रकार परिषद या ठिकाणी होत आहे. संविधान क्रांती मोर्चा दहा तारखेचा आयोजित केलेला आहे. या मोर्चाचा जो प्रमुख उद्देश आहे की विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो बीजेपीची सरकार आल्यानंतर आर एस एसच्या या पिल्ल्यांकडून जो अपमान वारंवार होत आहे, जसं सुरुवात अमित शहाने केली, त्याच्यानंतर आनंद स्वरूप महाराजने केली, त्याच्यानंतर हा अनिल मिश्रा आला, या अनेक असे अपमान विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाणीवपूर्वक हे लोक करत आहेत. याचं कारण असं आहे की यांना सत्तेचा माज आणि मस्ती चढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही हा जो मोर्चा काढत आहोत हे फक्त जे आमचे हा जो बहुजन समाज आहे यांची एकी काय असते, हे रस्त्यावर उतरल्यावर काय करू शकतात, फक्त हे एक इशारा आहे. आणि हा मोर्चा झाल्याच्या नंतर हे लोक जर सुधारले नाहीत तर यांना नक्कीच आम्ही दुसऱ्या मार्गाने संविधानिक पद्धतीनं यांना कसा आळा घालू शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका लागल्यात यांच्या सत्तेची जी माज मस्ती चढलेली आहे हे नक्कीच आमचा बहुजन समाज यांना उतरवून यांच्या खुर्च्या खेचून यांची जागा हा दाखवून देईल असा माझा पूर्ण विश्वास आहे.
काय आवाहन कराल लोकांना, काय आवाहन?
या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने बहुजन समाज हा सामील होणारच आहे, पण इथे बाबासाहेबांचा अपमान झाला ही जिम्मेदारी प्रत्येक माझ्या भावाची आणि बहिणीची आहे. या देशावर बाबासाहेबांचे उपकार आहेत, म्हणून सर्व समाजाने या मोर्चामध्ये सम्मिलित व्हावं असं आवाहन मी या ठिकाणी करणार आहे.
विधानसभा.
संविधान क्रांती महामोर्चा हा संविधान संरक्षण समितीच्या वतीने काढलेला आहे. अनिल मिश्रा नावाची जात्यांध व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करते आहे, संविधान निर्मितीच्या संदर्भातल्या इतिहासाचा संभ्रम निर्माण करते आहे आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत दलितांना तुच्छ लेखणं, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं यासारखा गुन्हा करत आहेत आणि या समतावादी देशामध्ये ही अत्यंत गंभीर बाब आहे. ही बाब लक्षात घेऊन त्या व्यक्तीला तात्काळ अटक झालं पाहिजे, त्या प्रवृत्तीला अटक झालं पाहिजे आणि तिला शिक्षा झाली पाहिजे आणि समतावादी दिशेनं देश गेला पाहिजे. ही आजची आपली जी संविधानिक भूमिका आहे ती भूमिकाच कायम राहावी यासाठी असल्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये संविधान संरक्षण समितीच्या वतीनं संविधान क्रांती महामोर्चा काढलेला आहे. हा संविधान क्रांती महामोर्चा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना, पुतळ्याला हार अर्पण करून दहा तारखेला अकरा वाजता निघणार आहे. या समितीच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करतो की सर्व समतावादी, आंबेडकरवादी आणि परिवर्तनवादी मंडळींनी या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावं आणि इथल्या विषमतावादी, अहंकारी, शोषक अशा प्रकारच्या प्रवृत्तींना धडा शिकवावा.
संविधान क्रांती मोर्चाच्या माध्यमातून अनिल मिश्राच्या विरोधामध्ये, ज्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती अतिशय निंदनीय आणि वेदनादायी त्यांनी प्रचार आणि प्रसार चालवलेला आहे, त्याचा निषेध करणे आणि आर एस एसनं सोडलेली ही पिलावळ त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी प्रशासनाकडं त्याच्या माध्यमातून शासनाकडे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि असे लोक, संघीय विचारधारेचे लोक मनुस्मृती लादण्यासाठी आमच्या विरोधामध्ये जे तांडव माजवत आहेत त्यांना कुठंतरी पायबंद घालावा अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही त्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन राष्ट्रपतीच्या नावे या पद्धतीची आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत.
अनिल मिश्रावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात काय?
अनिल मिश्राच्या विरोधामध्ये नांदेडमध्ये मी स्वतः शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आज गुन्हा दाखल करणार आहे आणि त्यांना अटक करावी आणि त्याच्यावर अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रताडणा केल्याबद्दल, त्यांची निंदा केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी अशा पद्धतीची आग्रहाची मागणी आम्ही करीत आहोत.
मला दिसत नाही. फक्त बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची असो विटंबना किंवा त्यांच्या विचारांची प्रताडणा असो, हेच का घडतं? महिला म्हणून आपल्याला काय सांगता येईल आणि उद्याच्या मोर्चामध्ये महिलांची काय भूमिका असणार?
जय जिजाऊ. मी डॉक्टर भारती वडवाई, जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रवक्ता आहे. खरे तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच विटंबना होत नाही, तर आतापर्यंत अनेक महापुरुषांची विटंबना होत आलेली आहे. मागे अगदी देशाचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज असेल, महात्मा फुले असेल यांची विटंबना केली आणि त्यावेळी भगतसिंग कोश्यारी राज्यपाल पदावर असले तरी त्यांची हकालपट्टी महाराष्ट्राने केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र आणि इतर देशाच्या लोकांनी सुद्धा हे विसरता कामा नये. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अतिशय घृणास्पदरित्या अनिल मिश्रा नावाचा एक व्यक्ती बोलण्याची हिंमत कशी करतो? चालू न्यायालयामध्ये म्हणजे न्यायालयामध्ये चालू कामकाजामध्ये एक वकील न्यायाधीशांवर बूट फेकतो, ही हिंमत येते कुठून? एक सर्वसामान्य व्यक्ती एवढी हिंमत करू शकत नाही. यांच्या मागे जे राजकीय पाठबळ आहे याला कुठेतरी म्हणजे थांबवलं पाहिजे आणि याला कुठेतरी आळा बसावा याच्यासाठी आहे. आता बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या, मोर्चे होऊन काय होणार आहेत, मोर्चांनी काय काय करून दाखवले आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे. आणि मोर्चा कशासाठी आहे तर अटल बिहारी वाजपेयी यांनी एक कविता गायली होती पुष्यमित्र शुंग यांची, कल तक केवल अंधा राजा अब गुंगा बहरा भी है, कल तक केवल अंधा राजा अब गुंगा बहरा भी है, ओठ सी दिए है जनता के कानों पर पहरा भी है. कानावर ज्या पट्ट्या बांधलेल्या लोकांचे जनतेचे जे ओठ शिवले गेले आहे ते ओठ कुठेतरी त्यांना वाचा मिळावी, त्यांना कुठेतरी चालना मिळावी, त्यांनी आवाज उठवावा आणि हा आवाज एकसंधरित्या जर उठला गेला, एकत्ररित्या जर उठला गेला तर नक्कीच कुठेतरी सरकारच्या कानावर तो आपटेल आणि कुठेतरी सरकारला जाग येईल ही भाबडी आशा घेऊन आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहोत. तर मला वाटतं की या मोर्चात सहभागी कोणी व्हायचं आहे तर उद्या दहा तारखेला हा मोर्चा आहे. मोर्चाची सुरुवात महात्मा फुले पुतळा यांना अभिवादन करून आम्ही तो मोर्चाला सुरुवात करणार आहोत. तर मला वाटतं लाखोच्या संख्येनं आपण यायला पाहिजे. लाखो आकडा खरं तर खूप कमी होतो, कारण ज्या डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान झालाय ते डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे मी प्रथम भारतीय आणि शेवटीही भारतीयच. म्हणून मग या मोर्चाला फक्त बहुजन समाजानेच नाही, म्हणजे बहुजन समाजाने तर येणं भागच आहे, पण भारतीय म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक भारतीयाने जो संविधानावर आज चालतो, कारण संविधान हा आमचा खरं तर धर्मग्रंथ आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. संविधानामुळे मी आज इथे बोलू शकते, आपण इथे बसलोय म्हणून संविधान ज्याच्या ज्याच्या उपयोगात पडतं त्या प्रत्येक भारतीय नागरिकाने या मोर्चात सहभागी व्हायचे. आणि महिलांना मी विनंती करते की लाखोच्या संख्येत, कारण आज नाही तर मग उद्या कधीच उगवणार नाही, उद्या आपल्यावरही ही वेळ येऊ शकते, म्हणून आपण सगळ्यांनी लाखोच्या संख्येनं सहभागी व्हायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.